नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर सौ. कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. नक्षत्र ज्योतिषमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत 12 राशींसाठी 2026 हे वर्ष कसे असेल. आज राशीचक्रातील दुसरी रास म्हणजेच वृषभ राशीबद्दल जाणून घेऊ. ज्योतिष हे जीवनातील दिशा दाखवणारे, नशिबाचे गणित मांडणारे आणि भविष्यातील मार्गदर्शक ठरतात. चला तर मग पाहूया वृषभ राशीसाठी 2026 हे वर्ष कसे असेल. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. कृतिका नक्षत्राचे दुसरे, तिसरे आणि चौथे चरण व रोहिणी नक्षत्राचे चारही चरण आणि मृग नक्षत्राचे पहिले व दुसरे चरण मिळून वृषभ राशी तयार होते. आकाशात प्रत्यक्ष दिसणाऱ्या बैलाच्या आकृतीस वृषभ राशी असे म्हणतात. ही राशी नेहमी 2 या आकड्याने दर्शवितात. ही राशी स्त्री राशी व पृथ्वी तत्वाची असल्यामुळे सुबकपणा, नीटनेटकेपणा, सौंदर्य, योग्य जुळणी करणे हे गुण या राशीमध्ये आढळून येतात. वृषभ राशी ही दुराग्रही, थोडी गर्विष्ठ, महत्वाकांक्षी, स्वतःची स्तुती ऐकायला आवडते, प्रेमळ, थोडी सोशिक प्रवृत्तीची असते. या राशीत समजूतदारपणा व शांतपणा, स्थैर्य असते. वृषभ राशीच्या लोकांसाठी जानेवारी ते मार्चच्या दरम्यान आरोग्य कसे राहील ते पाहूया. या काळात सुग्रास अन्न खायला मिळेल, आरोग्य हे चांगले राहील. या काळात आर्थिक स्थिती चांगली राहील. गुरु महाराज तुमच्या धनस्थानात विराजमान आहे आणि हा गुरु लाभेश पण आहे, त्यामुळे अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जसे की विमा पॉलिसी हे मॅच्युअर झाली आहे किंवा एखादी वडिलोपार्जित इस्टेट आहे ती मिळू शकते. फेब्रुवारीमध्ये रवी महाराज मकर राशीतून कुंभ राशीमध्ये प्रवास करतील व तुमच्या कुंडलीच्या दशम स्थानातून भ्रमण करतील. त्यामुळे सरकारी कामात तुम्हाला यश मिळेल किंवा एखादी सरकारी काम अडकले असेल ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीच्या दरम्यान रवी व बुध दोनही ग्रह दशम स्थानातून भ्रमण करतील व हा बुध आदित्य योग होईल. विद्यार्थ्यांसाठी चांगला काळ राहील. जे विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षा देत असतील त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये बदली होऊ शकते व त्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. तरुणांसाठी भाग्योदयाचा काळ आहे. परदेशगमन योग आहे. या काळात कौटुंबिक जीवन बरे राहील. संततीविषयी शुभ वार्ता कळेल. गर्भवतींनी विशेष काळजी घ्यावी. तरुणांनी कुसंगतीपासून दूर राहावे. पटकन कोणावर विश्वास ठेवू नये.
जानेवारीत आईच्या तब्येतीची योग्य ती काळजी घ्यावी. पुढे पाहूया एप्रिल ते जून दरम्यान आरोग्य कसे असेल. डोळ्यासंबंधी किंवा ओटीपोट, गर्भपिशवी यासंबंधी काहीतरी त्रास उद्भवू शकतो, त्यासाठी दवाखाना करायला लागेल. उष्णतेचा त्रास होऊ शकतो. हातापायाच्या दुखापती होतील. जुनाट आजार पुन्हा उद्भवू शकतील, त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी. नोकरीतील घडामोडीतून चिंता लागेल. तरुणांचे शैक्षणिक प्रश्न सुटतील. स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. शुक्राचे भ्रमण हर्षलच्या युतीत जीवनात नव्या संधी देणारे राहील, मात्र बेकायदेशीर व्यवहार टाळावे. जूनच्या पूर्वार्धात वृषभ राशीतील रवी हर्षल युती सुरुवातीस मिश्र स्वरूपाचे फळ देतील. तरुणांना परदेशी संधी मिळेल. हा काळ व्यावसायिकांसाठी नवे उपक्रम मार्गी लावणारा असेल. कलाकारांसाठी चांगला काळ राहील. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. जून महिन्यात गुरुचे भ्रमण कर्क राशीतून होईल, त्यामुळे भावंडांकडून प्रेम, मान, सन्मान मिळेल. मित्रांकडून लाभ होण्याची शक्यता आहे. जुलै ते सप्टेंबर या काळात आरोग्य साधारण राहील. स्वभावात थोडा लहरीपणा येईल. नको त्या ठिकाणी धाडस दाखवाल, त्यामुळे मानसिक ताण वाढेल. या काळात आर्थिक ओघ बरा राहील. आलेले पैसे खर्च करण्यापेक्षा कुठेतरी गुंतवणूक करावी किंवा मागे टाकावी याकडे कल असेल. जुन्या गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. वास्तू, वाहन याचे सौख्य मिळण्याची शक्यता आहे. तरुणांच्या नोकरीविषयक मुलाखती यशस्वी होतील. तरुणांचे प्रश्न मार्गी लागतील. नोकरदारांसाठी साधारण काळ राहील. आई-वडिलांची योग्य काळजी घ्या. घरात वादविवाद होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात अचानक काही घडामोडी घडतील. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात तरुणांनी आपले मानसिक संतुलन सांभाळावे. पोटासंबंधी त्रास होऊ शकतो. पूर्वार्ध चैनीचा, मजाक मस्ती करण्याचा असेल. वास्तू खरेदीत काही अडथळे येतील तर ते या काळात दूर होतील. नोव्हेंबरच्या उत्तरार्धात मंगळ व गुरु हे ग्रह तुमच्या चतुर्थ स्थानात युती करतील. वास्तू किंवा जागा खरेदी विक्रीसाठी चांगला काळ राहील. काही अनावश्यक खर्च पण वाढेल. या 3 महिन्यात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रश्न असतील ते मार्गी लागतील. नोव्हेंबरच्या उत्तरार्धात राहूचे भ्रमण मकर राशीतून होईल, म्हणजेच तुमच्या कुंडलीच्या नवम स्थानातून होईल. त्यामुळे उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा यासाठी फार कष्ट किंवा मेहनत घ्यावी लागेल. परदेश गमनासाठी अडचणी येऊ शकतील.
या काळात भावंडांशी व मित्रांशी वादविवाद टाळावा. वैवाहिक जीवन साधारण राहील. डिसेंबरच्या पूर्वार्धात प्रेमाचे रूपांतर लग्नात होऊ शकते. ही होती वृषभ राशीसाठी 2026 हे वर्ष कसे असेल याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे 8805782704. मी सौ. कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.